अहमदनगर दक्षिणेचे माजी खासदार युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी नगरपंचायतीच माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ गोनकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा शिर्डी येथील हॉटेल प्राईड इन येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय याप्रसंगी शिर्डीतील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची आणि ग्रामस्थ महिला भगिनींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती वाढदिवसानिमित्त डॉक्टर सुजय विखे पाटील आणि गोनकर पाटील परिवार तसंच मान्यवरांच्या शुभहस्ते परिसरातील महिलांना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं तर हा वाढदिवस हा साधारण वाढदिवस नसून आपल्या आजारी वडिलांना जीवदान देणाऱ्या मुलानं घेतलेल्या पुढाकारानं त्यांना पुन्हा उत्तम जीवन मिळालं असून हे फक्त साईबाबांच्या नगरीतच घडू शकतं असं सांगतानाच हा साठावा वाढदिवस धुमधडाक्यात करावा आणि हा संदेश महाराष्ट्रभर जावा असं मीच सांगितल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटलांनी म्हटलं आहे यासह या अभिष्टचिंतन या सोहळ्याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी शिर्डीत होणाऱ्या विविध विकास कामांवर प्रकाश झोत टाकला या परिसरातील गोरगरिबांची घरं गर कायमस्वरूपी करून त्यांना हक्काची घरं देणार असल्याची घोषणा करतानाच गरिबांच्या मंगल कार्यासाठी मंगल कार्यालय मोफत उभारणार असून साई संस्थांचं नवीन शैक्षणिक संकुलही थोड्याच दिवसांमध्ये सुरू होणार आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम देखील शिर्डीमध्ये उभारणार असून पाचशे ते एक हजार कोटींच्या विविध विकास कामांचा शुभारंभ लवकरच राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती देखील डॉक्टर पाटलांनी दिली आजचा उद्देश एक वैशिष्ट्य आहे कारण की तर बापूंनी कधी वाढदिवस साजरा केला नव्हता पण आज साठव्या वर्षामध्ये एक जीवनाची नवी सुरुवात साईबाबांच्या आशीर्वादाने एवढ्या मोठ्या आजाराच्या संकटातून बाहेर पडून आपण बाबांनी आपल्याला दिलेलं नवजीवन जीवन हे आपल्या या भागातल्या सर्वसामान्य जनतेबरोबर सुरू करावं यासाठी तर आता हा वाढदिवस वा साजरा करण्याचं आयोजन केलं आणि <प्ण>। आज महाराष्ट्रामध्ये तिथं आई वडिलांना घरातून काढून देणारे मुलं आपल्याला पाहायला मिळतात आई वडिलांना लांब लोटणारे मुलं आपल्याला पाहायला मिळतात पण आपल्या शिर्डीमध्ये बाबांच्या नगरीमध्ये एका मुलानी आपल्या तरुण वयामध्ये आपल्या लिव्हरचा एक भाग देऊन आपल्या वडिलांचे प्राण वाचवले ही घटना शिर्डीमध्ये घडते आणि म्हणून आजच्या या वाढदिवस पुस्तक गोकणात वापरतं नाही पण अभिजीतचा देखील आहे आणि म्हणून हो। मी बापूंना आणि भैया आणि विनंती करतो की तुम्ही वाटतं हे फक्त शिर्डीमध्ये बाबांच्या नगरीमध्ये आणि बाबांच्या आशीर्वादांनीच होऊ शकतं आणि म्हणून हे उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावं म्हणून खरं तर या वाढदिवसाला साजरा करण्यासाठी मी त्यांना बंधन घातलं की तुम्ही हा वाढदिवस मोठा करा एक फार मोठा प्रदीर्घ काळ बापूचा राहिला आणि हे बापूंच्याच आणि आपल्या सगळ्या परिसरामधल्या संघटनेचं योगदान आहे की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मागच्या वेळेस शिर्डीने पंच्याऐंशी टक्के मतदान दिलं म्हणून बाबांच्या आशीर्वादाने आपण महसूल मंत्री झालो आणि महसूल मंत्री झाल्यानंतर पहिला निर्णय आपण घेतला की आपण या रस्त्यावर राहणाऱ्या आंबेडकर नगर असेल आणि इतर जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत ज्या लोकांना त्यांच्या स्वतःचं घर नाही पंधरा दिवसामध्ये साहेब साक्षीदार आहेत आचारसंहितेमुळे लोकसभा गेली आणि विधानसभा गेली विधान परिषद होती शिक्षकांची त्यामुळे आपल्याला वेळ मिळाला नाही पंधरा दिवसामध्ये जेवढ्या अतिक्रमणामध्ये लोक राहतात तुमच्या सगळ्यांच्या नावावर तुमच्या हक्काचा अर्धा गुंठा जागा ही माननीय नामदार राधा कृष्ण हा विश्वासाचा परिणाम आहे इथं तुम्ही विश्वास बापूंवर ठेवला तुम्ही जो विश्वास गोंदकर परिवारावर ठेवला त्यांच्या माध्यमातून जो विश्वास नामदार राधाकृष्ण विखेपाडी साहेबांवर ठेवला या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपण करणार आहोत यापूर्वी सगळ्या गोष्टी ज्या घडत होत्या मंदिराचा परिसर तिकडे असल्यामुळे रमेश यांना जर नेहमी तक्रार असायची की तुम्ही मंदिर तिकडे बांधलं साईबाबांचं कॉम्प्लेक्स तिकडे बांधलं दुकानं चालतात त्रिकोण मध्ये विकास आहे या भागासाठी काय आणि म्हणून अण्णांच्या प्रश्नाचं उत्तर आहे की घरकुल घरकुलसाठी आपण किती जागा आहे सहा एकर आणि ती उरलेली किती आपली साडे बावीस बावीस एकरामध्ये चाळीस कोटी रुपयाचा सगळ्यात मोठा साईबाबांचं तीन पार्क आणि लेझर शो आपण इथं सुरू करणार आहोत आणि या लेबर शोच्या माध्यमातून बावीस एकरामध्ये मध्ये झालेल्या प्रकल्पा मधून याच्या परिसरामध्ये नुसतं उद्योग वाढणार नाही पण त्या ठिकाणी या, या, या भागातले किमान रोजंदारीवर तरी नगरपंचायतीच्या माध्यमातून पाचशे लोक रोजगाराला लागतील हा शब्द देखील मी तुम्हाला त्या ठिकाणी हेच नाही थीम पार्क आहे घरकुल योजना आहे वृंदावनचा आपण ते तळ तर त्या ठिकाणी बांधतोय तिथं वॉकिंग पार्क होणार आहे पलीकडे जाऊन जिल्हाधिकारी कार्यालय तिथं त्या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये या रस्त्याला लगत आपण एक मंगल कार्यालय घेतलं बापू आणि त्या मंगल कार्यालयाला आपण दीड कोटी रुपये खर्च करणार आहोत दीड कोटी रुपयाचं मंगल कार्यालय झाल्यानंतर यापुढे शिर्डी मध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती जो गरीब आहे तो मंगल कार्यालय त्यांच्या मुला आणि मुलींच्या लग्नासाठी फुकट दिलं जाईल हे पण तुम्हाला सांग तुम्हाला काहीच गरज नाही तुम्ही बाबांच्या नगरीमध्ये जन्माला आलात आणि बाबांनी या नगरीमध्ये नेतृत्व करायची संधी तीस वर्षाला माननीय नामदार साहेबांना दिली आहे तुम्ही आमचं बटन दावा बाबांची इच्छा आम्ही पूर्ण करणार तुमच्यासाठी हे मी तुम्हाला शब्द ही आमची जबाबदारी आहे आमच्या परिवाराचं दायित्व आहे की आम्ही त्या सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्हाला हे सगळे घोषणा योजना पूर्ण करणार आहोत आणि कालच जाहीर झालेली माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब असतील माननीय पवार साहेब असतील आणि पालकमंत्री नामदार साहेब असतील लाडकी ही योजनेची सुरुवात आपण प्रत्येक वॉर्डामध्ये आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये तुमचे सगळे कागदपत्र गोळा करणार आहोत पण सोळा वर्षापासून तर साठ वर्षाच्या प्रत्येक महिलेला जिला डोल चालू नाही तिला शासनाच्या माध्यमातून जुलै महिन्यापासून ते कागदपत्र घेतल्यानंतर दर महिने पंधराशे रुपये भत्ता आपण चालू करणार आहोत हे पण तुम्हाला या ठिकाणी ते काम होणार आहे आहे हे तुमच्यासाठी आज संस्थांच्या माध्यमातून येत्या सोमवारीच येत्या सोमवारी जे ये नवीन शैक्षणिक संकुल बांधले गेले आपल्या सगळ्या युवकांनी आंदोलन केलं निवेदन दिलं आम्ही रस्ता रोको करणार आहोत बापू तिथे नव्हते बापूंना आम्ही सांगितलं बापू बाहेर होते मग आपल्या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून आपण निवेदन दिलं मला संस्थाने आश्वासन दिलं की येत्या सोमवारी सिनियर आणि ज्युनियर कॉलेज पहिले त्या नव्या कॉम्प्लेक्स मध्ये शिफ्ट होणार आहे <laughs> त्याच्यानंतर कन्या मंदिर शिफ्ट होईल आणि त्याच्यानंतर इंग्लिश मीडियम शिफ्ट होईल आणि आम्ही हा निर्णय घेतला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या राज्याचे विधी व न्याय मंत्री माननीय फडणवीस साहेबांना निवेदन दिलं आता हा वर्ष सुरू झाला पण पुढच्या वर्षापासून राजे तिथं आपण कन्या विद्या मंदिर असेल मराठी मिडियम बंद पूर्णपणे इंग्लिश मीडियम सीबीएसई बोर्ड म्हणजे आपले मुलं आपल्या घरातल्या मुली फुकट शिक्षण अशा सीबीएसई शाळेमध्ये घेणार जी शाळा जी शाळा आज शिर्डीमध्ये एवढ्या खाजगी शाळा उघडल्या किती फी आहे साठ हजार फी आहे एक लाख फी एक लाख मी तुम्हाला सांगतो या नवीन शैक्षणिक संकुलमध्ये जे माननीय नामदार साहेबांनी त्या कालावधीमध्ये हो मंजूर केलं होतं अडीचशे कोटी रुपये आपण खर्च केले फर्निचरला एकशे वीस कोटी रुपये झालेत त्या शैक्षणिक संकुलमध्ये जेव्हा तुमचे मुलं जातील या पूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड लाख रुपये फी भरून सुद्धा अशी शाळा मिळणार नाही जी आपल्या या परिसरातल्या गोरगरीब मुलांना मोफत आपण देणार आहोत हे बाबांचं भाग्य बाबांनी आपल्याला भाग्यवान समजतो की बाबांच्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो आणि बाबांच्या आशीर्वादाने हे सगळं आपल्या मुलांना पाहायला मिळत आणि हे नुसतं पाहायला मिळणार ना नाही पण ना। आपल्या या पुढं पुढच्या दहा वर्षामध्ये या शैक्षणिक संकुलामधून बाहेर पडणारा प्रत्येक मुलगा मुलगी त्याच्या स्वपायावर उभा राहणार पुढे शिर्डीच्या झोपडपट्टी मधून निघणारा मुलगा स्वच्छता कर्मचारी नाही पण कुठं तरी फार्मर इंडस्ट्रीमध्ये नोकरीला जाईल अशा पद्धतीची शैक्षणिक सुविधा आपण उभी केलेली आहे की तुमचे मुलं पुढं कोणालाही नोकरीसाठी लाचार होणार नाही परिवर्तन एक काळ आणि कालावधीमध्ये आपल्याला पुढे जावं लागतात या कालावधीच्या अनुसरून आपण पुढे जात या ठिकाणी करत आहोत एवढंच नाही पण अण्णा तुम्ही जे जॉगिंग ट्रॅकचा मुद्दा दिला जॉगिंग ट्रॅकचा मुद्दा दिला आपण ज्या ऍडिशनल कलेक्टर ऑफिस बांधतोय तिथं मंगल कार्यालय नाट्यगृह नाट्यग्रह नाट्यगृहाच्या भोवती आपण चारशे मीटरचा जॉगिंग ट्रॅक देखील केलाय तो शिर्डीच्या नागरिकांसाठी चोवीस तास एवढंच नाही पण त्या शैक्षणिक संकुल समोर साडे तेरा एकर जमीन शेती महामंडळाची आहे मी परवा मिटिंग घेताना की जमीन साडे तेरा रुपयाची आहे तुम्हाला जमीन सरांकडून मोफत देतो जेवढ्या जमिनीची किंमत असेल तेवढ्या किमतीचं स्टेडियम तुम्ही तिथं बांधून द्या तर ती जमीन मी तुम्हाला आणि त्याला त्यांनी मंजुरी दिली आता ते पुढे प्रस्ताव जाईल पण आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम सुद्धा आपण आपल्या परिसरामध्ये करणार मी स्वप्न पाहिलं मी काय फार हवेत गोळीबार करत नाही माझ काम करायचे काही लोकांना लक्षात आलं नाही म्हणून माझा पराभव झाला पण माझं काम हे दहा वर्ष गेल्यानंतर लक्षात हे जे केलं किंवा साहेबांनी हे जे केलं हे दहा वर्षापूर्वी केलं म्हणून आज आमचे मुलं सुखाचे दिवस पाहतात तर माझं स्वप्न आहे की हे थीम पार्कच्या माध्यमातून हे अडिशनल कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून जॉगिंग ट्रॅकच्या माध्यमातून मंगल कार्या माध्यमातून एमआयडीसी एमआयडीसी इथून पाच किलोमीटरच्या अंतरावर एमआयडीसी आपण जाहीर केली पाचशे एकर किती चाळीस कंपन्यांबरोबर आपला करार झाला आता बांधकाम सुरू होईल जवळपास आठ हजार लोक या शिर्डी आणि पंचकृषी मधून नोकरीला लागतील सुजी विकायचा शब्द तुम्हाला आहे आणि हे फक्त आम्ही करू शकतो हे बाकीचे येतील तुमच्या डाव्याला येतील लग्नाला येतील पण तुम्हाला जगवण्यासाठी कोणी काय करणार नाही दहाव्या आणि मवतीपेक्षा माणूस जिवंत कसा आनंद जाऊ शकतो हे काम विखे पाटील परिवाराने केलं ते नुसतं आम्ही करू शकलो नाही पण हे बापू एक माध्यम होते ज्या माध्यमातून हे काम आम्ही एवढ्या वर्ष करू शकलो तर तुम्ही आमच्यावर सोडा तुमच्या सगळ्या वेदना तुमचे दुःख तुमचे प्रश्न हे सोडवणुकीची जबाबदारी बापूंसारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याची जबाबदारी हे विखे पाटील परिवार पार पाडत राहणार तर बोलण्यासारखं अनेक काही आहे मला काय राजकीय भाषण करायचं नाही येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्यामध्ये तुमच्या परत येऊन आपण हे शासन आपल्यादारी कार्यक्रम सुरू करणार आहोत त्यांना धान्य मिळत नाही तुम्ही तुमच्या अर्ज द्या धान्य आम्ही सुरू करून देऊ ते पंधराशे रुपये त्यांना सुरू नाही ते पंधराशे रुपये आम्ही सुरू करून ती आमची जबाबदारी आहे कार्यक्रमाच्या <laughs> निमित्ताने आणि हेच पाहिजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहिजे खरा लोकप्रतिनिधी तो ज्याच्या नेतृत्वाखाली राहणारा प्रत्येक गरीब नागरिक त्या दिवशी हसत असेल तोच माणूस आयुष्यभर तुमचं नेतृत्व करू शहा आणि ते कोणामुळे आहे तुम्हालाही माहिती आहे माने, माने आपन, पन, पन, तर आपण सर्वसामान्य मोठा कार्यक्रम इथं घेणार आहोत माननीय माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जसं त्या संकुलाचं उद्घाटन होईल एम आय डी सीचं उद्घाटन होईल एडिशनल कलेक्टरचं भूमिपूजन होईल आणि या घरकुलचं वाटप देखील माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण करणार आहोत तीन पार्कचं पण भूमिपूजन असं जवळपास अडीचशे कोटीचं उद्घाटन एम आय डी सीचा काहीतरी हिशोब नाही घरकुल योजनेची जागा तर असं सगळं जवळपास पाचशे हजार कोटी रुपयाचं एक सी एम साहेबांच्या उपस्थितीत आणि फडणवीस साहेबांच्या नेत्यांच्या उपस्थितीत आपण घेणार आहोत पण हे माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सहभागी व्हा तुमचा हक्काचा पैसा तुम्हाला परत शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे पण परत सांगतो ज्याचा मुलगा नोकरीवर आहे त्याला ते मिळणार नाही ज्याची जमीन असेल त्याला मिळणार नाही म्हणून अर्ज घेताना आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो काही लोकांनी लगेच कागद गोळा करायला सुरू केले ते काही गडबड करू नका कारण की तुम्ही कागद द्याल ते आमच्याकडे देतील आणि उद्या पैसे नाही आले तर म्हणजे आम्ही तर काय नाही विख्या पाटल्याकडे कागद दिलं त्यांना भेटा त्यापासून दोन दिवस थांबा आमची स्वतंत्र पॅम्फलेट तुमच्या घरी येईल माझं पॅम्पलेट आल्याशिवाय कोणाकडे कागद जमा करू नका माझं पॅम्प्लेट येईल तेव्हा कागद द्यायला सुरू करा नगर परिषदेला मी विनंती करेल दिगे साहेब आपल्याला जो रहिवासी दाखला द्यायचा आहे बरोबर तो रहिवासी दाखला देण्यासाठी उत्पन्न मी आपल्याला विनंती करेल की कोणाचीही घरपट्टी आणि पाणीपट्टी भरून घ्यायची आज ठेवायची नाही कोणी नगर नगरपंचायतीमध्ये प्रशासक आहेत तुम्ही सगळ्यांना दाखले देऊन टाका ही संधी आणि जर कोणाचे घ्यायचे असतील पैसे पट्टी माझ्याकडून घ्या मी भरून टाकतो सगळ्यांना कोणाकडून या विषय चिंतन सोहळ्याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रथम नगराध्यक्ष कैलास बाप्प कोते अभय शेळके शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे ज्ञानेश्वर गोंदकर बाबासाहेब कोते दिगंबर कोते रमेश गोंदकर संग्राम कोते जगन्नाथ गोंदकर निलेश कोते विनायक कोते अप्पासाहेब कोते ताराचंद कोते विजय गोंदकर विकास कोते उत्तम कोते राजेंद्र कोते नितीन कोते किरण कोते बाळासाहेब काटकर तुकाराम गोंदकर संदीप सोनवणे दत्तात्रय कोते विकास गोंदकर किशोर गोनकर आदींसह शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते येस्थान मीडियासाठी कॅमेरापर्सन साई सुराळे शिर्डी